नमस्कार, मी गोरक्ष राठोड, मी संगमनेरहून आलेलो आहे. तर सर्वप्रथम जे सरांनी मला संधी दिली आणि तुम्ही पण शांतपणे ऐकणार आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तर अमृत ज्यूसबद्दल बोलायचं झालं तर याची मला काही कल्पना नव्हती, कारण ते माझं फील्ड पण नव्हतं. पण योगायोग असं का सरांची आणि माझ्या ॲग्रीच्या माध्यमातून भेट झाली आणि त्यानंतर सरांनी मला अमृत ज्यूसबद्दल माहिती दिली. पण सरांना बोललो, बा मी डायरेक्ट काही घेऊ शकत नाही, मला त्याचा रिझल्ट पाहिजे. रिझल्ट असेल तर मी 100% घेईन, नसेल तर मी काय ते वापरणार नाही. सर म्हणे काहीच प्रॉब्लेम नाही, आपल्या रिझल्ट तुम्ही घ्या आणि मगच शिफारस करा किंवा इतरांना सांगा. तर म्हणलं सर ठीक आहे. मग मी ते स्वतः घेतलं. त्याचप्रमाणे एक माझे मित्र आहे जोरवे, संगमनेर तालुक्यात जोरवे नावाचं गाव आहे, बाळासाहेब थोरात आहे त्यांचं ते गाव आहे. तर तिथं आपले काकड म्हणून आहे. तर त्या आजींचं वय वर्ष 75 आहे. तर त्यांना पॅरालिसिस झाला होता. तर आजींनी बुवा स्वतःचं काम स्वतः करावं ही घरच्यांची इच्छा होती. मग त्यासाठी काय करायचं, डॉक्टर तर बोलले आता यांचं काय काहीच होऊ शकत नाही, तुम्ही त्यांना घरी घेऊन जा आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे जगू द्या. त्यानंतर मग ज्यावेळेस आम्ही अमृत ज्यूस चालू केलं त्यांना साधारणतः एक 15 ते 20 दिवस गेले. पहिली बॉटल संपली. त्यांची जी भूक होती साधारणतः एक चतकुर किंवा अर्धी चपाती खायच्या त्या. आणि ज्यानंतर मग आम्ही आमच्या आडांगळे सर आम्ही एकदा गेलो त्यांच्या घरी, बा कसं आहे काय फीडबॅक घेण्यासाठी. तर भूक तर वाढलेली होती, पण ज्यावेळेस आम्ही स्वतः आलो तर त्या आजी स्वतः चालत आल्या. म्हणजे सांगायला आनंद वाटतो की त्या स्वतः चालत आल्या. त्याच्यानंतर त्यांची भूक वाढली, त्यांचे जे हात आहे फक्त असे बोटांची हालचाल व्हायची, एवढी हात वर जात नव्हते असे. तर आपण यूट्यूबला पण ते व्हिडिओ टाकलेले, म्हणजे कसं आपण चुकीचं काही करत नाही आणि चुकीचं सांगायचं पण सरांनी सांगितलेलं आहे आम्हाला तसं. तर तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला ना तर आजी पूर्ण अशा वर हात करून दाखवतात, पूर्ण हात वर करतात, स्वतः चालतात आणि स्वतःचे कामं स्वतः करायला लागले. ही अमृत ज्यूसची एक कमाल झाली. त्याच्यानंतर आम्ही पाथर्डी, अहमदनगर जिल्ह्यातच पाथर्डी आहे, मोहटादेवी म्हणून प्रसिद्ध आहे तिथं. तर तिथं आम्ही मुतखड्यासाठी औषध दिलं होतं सर्वप्रथम. तर त्या महिला होत्या, तर मुतखड्याचं औषध दिलं, मुतखडा तो प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झाला. त्याच्यानंतर त्यांचं जे वजन होतं वजन पण कमी झालं. त्याच्यानंतर बीपीची गोळी चालू होती त्यांना. म्हणजे आता कसं सांगायला किंवा ऐकायला तुम्हाला म्हणजे योग्य वाटणार नाही का बीपीची गोळी बंद होऊ शकते, पण हे सत्य झालेलं आहे. वाटलंच आपण त्यांचा त्यांना आपण मोबाईल नंबर देऊ शकतो आपण त्यांना, तुम्ही त्यांच्याशी बोलू पण शकता. म्हणजे असे एक नाही, असे अनेक रिझल्ट आहे. जसं बा तुम्ही ऐकलं होतं का असे काही औषध असू शकतात. आपलं जे अमृत ज्यूस आहे साधारणतः 350 प्लस आजारांवर एकच औषध चालतं आपलं आणि हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण एक आपल्या मानवी जीवनात असं आपण देवाधिकात ऐकलेलं होतं का अमृत आहे बा, त्याने माणूस आजीवन जिवंत राहू शकतो किंवा अमर होतो. तसं या कलियुगातलं आपलं हे अमृत ज्यूस आपल्यासाठी आलेलं आहे आणि आपण त्याचा कसा बेनिफिट घेणार आहे ते आपण ठरवायचं आहे. धन्यवाद.